पुण्याच्या हडपसर भागातला एक रेल्वे ट्रॅक, इथं अचानक लोकांची गर्दी जमली. पोलीस आले, सगळ्यांच्या नजरा एका मृतदेहावरती रोखल्या गेल्या. मृतदेह साधारण दहा वर्षांच्या मुलाचा वाटत होता. रेल्वे ट्रॅकवर त्याचा मृतदेह दिसल्यानं सगळ्यांना धक्का बसला. त्यात काही लोकांनी या मृतदेहाचे फोटो काढले, व्हिडिओ काढले. हे फोटो व्हिडिओ व्हायरल झाले आणि त्या मृतदेहाकडे बघून लोकांच्या मनात एक वेगळीच शंका यायला सुरुवात झाली. त्या मुलाच्या मृतदेहाच्या पोटावर कापल्याची खूण होती, अगदी ताजी जखम दिसत होती. या जखमेमुळे चर्चा सुरू झाली, या मुलाच्या किडन्या काढून घेण्यात आल्या आहेत अशी रील्समधून तसे दावे करण्यात आले. पुण्यात किडनी विकणारा रॅकेट सक्रिय झाल्याचं बोललं जाऊ लागलं. साहजिकच लोकांमध्ये भीती वाढली. पोलिसांनी या घटनेचा पूर्ण तपास केला आणि मग उलगडलं एक सत्य, पुण्याला दिलासा देणारं सत्य. हा फक्त अपघात आहे हे सांगणारं सत्य. पण या मुलासोबत नेमकं घडलेलं काय, भीती एवढी का वाढली, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. हडपसरच्या ससाणेनगर भागात गीत गंधर्व नावाची सोसायटी आहे. या सोसायटीचे वॉचमन म्हणून एक नेपाळवरून भारतात आलेलं जोडपं काम करतं. या जोडप्याला अकरा वर्षांचा एक मुलगा, प्रकाश भूल असं त्याचं नाव. जिल्हा परिषदेच्या शाळेत चौथीमध्ये शिकणारा प्रकाश घरच्यांचा लाडका आणि या वयातली मुलं असतात तसा थोडा हट्टीसुद्धा. गुरुवारी दहा डिसेंबरला प्रकाशने त्याच्या वडिलांकडे पतंग उडवायला जायचा हट्ट धरला, पण वडिलांनी नकार दिला. त्यांनी जाऊ नको म्हणून स्पष्ट सांगितलं. प्रकाश मात्र जायचंच आहे यावर अडून राहिला आणि पतंग उडवायला गेलाच. पण बराच वेळ झाला, रात्र झाली तरी प्रकाश परत आला नाही. साहजिकच घरच्यांची काळजी वाढली. त्यांनी ससाणेनगर आणि हडपसर भागात प्रकाशचा शोध घेतला. केशरी टी शर्ट आणि काळ्या रंगाची पॅन्ट घातलेला मुलगा कुठे कोणाला दिसला का असा प्रश्न त्यांनी अनेकांना विचारला. प्रकाशला शोधायचा पूर्ण प्रयत्न केला पण तो कुठेच सापडला नाही. मग त्यांनी पोलिसांकडे तक्रार केली. पोलिसांना सुरुवातीला या प्रकारात अपहरणाचा संशय वाटला, कारण प्रकाश रेल्वे स्टेशनच्या बाजूला गेला आहे याचा अंदाज त्याच्या वडिलांना होता, पण तिथे त्याचा शोध लागत नव्हता. अशातच अकरा डिसेंबरच्या सकाळी साडेसात वाजता ट्रॅकमॅन प्रमोद सक्सेना यांना मोहम्मदवाडी बोगद्याजवळ दोन रेल्वे रुळांच्या दरम्यान एका मुलाचा मृतदेह आढळला. त्यांनी लगेचच काळेपडळ पोलिसांना या घटनेची माहिती दिली. प्रकाशचा तपास करत असलेल्या काळेपडळ पोलिसांनी मृतदेह सापडल्याचं प्रकाशच्या घरी कळवलं. ओळख पटवण्यात आली, मृतदेह प्रकाशचाच होता, पण त्याच्या मृतदेहाच्या पोटावर कापल्याची ताजी जखम होती. त्याच्या शरीरावर इतर कुठेही मोठ्या जखमा दिसून येत नव्हत्या, पण पोटावर असलेल्या जखमेवर त्याचे कुटुंबीय आणि स्थानिकांनी संशय घेतला. प्रकाशचा तपास घेताना पोलिसांनी अपहरणाचा अँगल विचारात घेतला होता. त्यामुळे प्रकाशचं अपहरण करून त्याच्या किडन्या काढून घेण्यात आल्या आणि त्यानंतर त्याचा मृतदेह रेल्वे ट्रॅकवर फेकून देण्यात आला असा आरोप करण्यात येऊ लागला. काही स्थानिकांनी याबद्दल व्हिडिओ केला. पतंग उडवायला गेलेल्या मुलाचं अपहरण होऊन त्याच्या किडन्या काढल्या जात असतील आणि त्याचा खून होत असेल तर पुण्यात मुलं सुरक्षित आहेत का असा प्रश्न विचारण्यात आला. प्रकाशचे आई वडील गरीब आहेत, ते मूळचे भारतीय सुद्धा नाहीत, त्यांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून सामाजिक संघटना पुढे आल्या. अगदी दिल्लीतल्या नेपाळी संघटनांनी यात हस्तक्षेप करावा अशी मागणी होऊ लागली.
नेपाळी सोशल ऑर्गनायझेशन ऑफ इंडियाने या घटनेचा निषेध करत प्रकाशचं अपहरण झालं, त्याची हत्या झाली, त्यानंतर मृतदेह फेकून देण्यात आला, त्याचे काही अवयव सुद्धा काढून घेण्यात आले. पुणे पोलिसांनी तातडीने आरोपींना अटक करावी, हे सगळं रॅकेट लवकरात लवकर उघडकीस आणावं अशी मागणी केली आणि साहजिकच तणाव वाढला. आता थेट नेमकं काय घडलं हे न सांगता हे सगळं सांगतोय, कारण किडनी चोरायच्या रॅकेटचा संशय किती वाढला आणि कसा वाढला याचा अंदाज येणं गरजेचं आहे. कुटुंबीय, स्थानिक यांनी केलेला दावा, त्यानंतर सामाजिक संघटनांनी सखोल चौकशी करण्याची केलेली मागणी, यात व्हायरल झालेले फोटो आणि रील्स यामुळे प्रकाशच्या पोटाला झालेली जखम किडनी काढण्यातूनच झालेली असावी हा संशय बळावला. त्यातही हे सगळं पतंग उडवायला गेलेल्या मुलासोबत झाल्यानं हे आता आपल्या घरापर्यंत पोचलंय अशी चर्चा सुरू झाली. दोन हजार बावीसमध्ये पुण्यात एक किडनी काढायचं आणि विकण्याचं रॅकेट समोर आलं होतं. ज्या हॉस्पिटलचं नाव या रॅकेटमध्ये पुढे आलं होतं त्या हॉस्पिटलपासून रेल्वे स्टेशन अगदी जवळ असल्यानं पुन्हा एकदा हेच रॅकेट सुरू झालंय का असाही संशय व्यक्त करण्यात आला. साहजिकच पोलिसांवरचा दबाव वाढत चालला होता. सत्य समोर आणणं गरजेचं होतं. अकरा डिसेंबरच्या सकाळी प्रकाशचा मृतदेह सापडल्यानंतर तो मृतदेह पोस्टमार्टमसाठी कमांड हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आला. तेव्हा पोस्टमार्टममध्ये समोर आलं की प्रकाशच्या डोक्याला, पायाला सुद्धा जखमा झाल्या आहेत. त्याचा मृत्यू ही हत्या नसून अपघात आहे. पण साहजिकच प्रकाशच्या घरच्यांचा संशय कायम होता. पण पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये प्रकाशच्या दोन्ही किडन्या शाबूत असल्याचं दिसून आलं. प्रकाशच्या घरच्यांना सुद्धा याबद्दलची माहिती देण्यात आली. त्यांना स्वतःला या गोष्टीची खात्री करून देण्यात आली आणि या सगळ्या प्रकरणावर पडदा पडला. पुण्यात किडनी विकण्याचं रॅकेट ऍक्टिव्ह झालं नाहीये हे स्पष्ट झालं. पण मग प्रकाशसोबत नेमकं घडलं काय होतं? kalepadal police station चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस तपासात आणि वैद्यकीय अधिकारी कमांड हॉस्पिटल यांनी स्पष्ट केल्यानुसार प्रकाश हा रेल्वे ट्रॅक क्रॉस करत असताना धडक बसून गंभीर जखमी झाला आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला आहे. त्याच्या शरीरातली किडनी किंवा इतर अवयव कुठेही गायब झालेले नसल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं आहे. पोस्टमार्टम झाल्यानंतर वैद्यकीय अधिकाऱ्यांनी multiple injuries blunt force trauma असं मत दिलं आहे. सदर प्रकरणाचा तपास सुरू असून यामध्ये संशयाचा कोणताही प्रकार नाही. सोबतच त्याच्या पोटाला झालेली कापल्याची जखम सुद्धा रेल्वेने दिलेल्या धडकेमधूनच झाल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलंय. पण या एका घटनेमुळे मुलांची सुरक्षितता हा प्रश्न चर्चेत आला आहेच. वडिलांनी रागावल्याच्या रागातून प्रकाश रेल्वे ट्रॅकजवळ गेला होता की पतंग पकडताना तो रेल्वे ट्रॅकजवळ पोचला हा प्रश्न आहेच. सोबतच रेल्वे ट्रॅकला कुंपण का नव्हतं हाही प्रश्न आहे. पण सध्या तरी हे kidney racket नसल्याचं स्पष्ट झाल्यानं पोलिसांना दिलासा मिळाला असला तरी घरातून निघालेला मुलगा थेट रेल्वे ट्रॅकजवळ गेल्यानं पालकांची भीती मात्र वाढलेली आहे.